नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आदरणीय गुरुवर श्री चंद्रकांत दादासाहेब यांचे उंब्रज श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकऱ्यांना हितगुज अमृततुल्य मार्गदर्शन. गुरुवार जून बारा रोजी आदरणीय गुरुवर श्री चंद्रकांत दादासाहेब यांनी उंब्रज येथील श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकऱ्यांना हितगुज अमृततुल्य मार्गदर्शन केले. आदरणीय दादासाहेब आले नंतर स्वामी समर्थ केंद्रातील महिलांनी प्रथम भक्तिभावाने चरण पूजा केली. त्यानंतर दादासाहेबांनी प्रथम स्वामींच्या फोटोला पुष्पहार घालून दर्शन घेतले. उंब्रज गावचे सरपंच, उपसरपंच व नागरिकांनी व परिसरातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. महिला सरपंच यांनी दीपप्रयोजन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. प्रथम काही सेवेकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर दादासाहेबांनी भक्ती कशी करावी, माळ कशी जपावी याचे महत्त्व पटवून सांगितले. ते म्हणाले, ऊस डोंगा परी रस नाही, डोंगा काय भुललास वरच्या रंगा या म्हणीप्रमाणे वरच्या रंगाला बोलू नका, अंतर्भाव ओळखायला शिका. प्रत्येकाने मी एक अधिकारी आहे, केंद्र प्रमुख आहे असे न समजता मी एक सेवेकरी आहे असे समजून मनापासून सेवा केली पाहिजे. जो अंतकरणापासून सेवा करेल त्याला मेवा मिळणारच, असे दादासाहेबांनी सांगितले. त्यानंतर प्रसाद वाटप करून केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमाला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. यावेळी सर्व महिला उत्साही व आनंदित दिसून आल्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.